माझ्या सुखाचा साथीदार, पहिली कमाई तुलस. असा नाही का बोट दाखवता, हा बोट नाही का कापला आहे, सुजला बेटा. इतर बोटापेक्षा जास्त आहे. आणि आजचा रविवार, तिसरा उपवास. आणि योगायोग आषाढी एकादशी आहे आज. आषाढी एकादशीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. एक वारकरी आणि दुसरा शेतकरी. जय हरी विठ्ठला. खांड्या फोडलू याच्या पारे मारासाठी पाणी ठेवलू होतो, तर पारेत काय आता मारणार ना, तर पाटे भुजवायचा आहे, बंडीवर पेंड्या मांडायच्या आहेत, याचे शिंगोळे काढायचे आहेत. चला, पारे कॅन्सल. काय ना, तीनच बांधायचे आहेत. हे एक, शिंगोळ्याची एक आणि हे एक. हे तर झाली, बाकीचे तीन झाल्या कालच. पाट झाला कंप्लीट. वल्ली माती होती तर बहुत गिरले ते. चला, आता बेंडीवर पेंड्या मांडणी आहे. एका बांधीपुरता झाल्या पेंड्या मांडून. आता चला शिंगोळेची यल काढू. आणि हे शिंगोळे असे तीन यल धराचे आणि अशी एक गाठ पाडायची आणि मग लावायचे चिखलात. आता हे कन्फर्म माहीत नाही मला का होईल का नाही होईल म्हणून ट्राय करून पाहत आहो, कारण की आता या बांधीत रोवणा करणी आहे आणि या बांधीत एवढा पाणी आहे का बाया तर चांगल्याच सेवा देतील. पाणी नाही निघला, काही नाही निघला ना, रोवणाच केल्या म्हणून. हे फक्त ट्राय करासाठी हो, कारण की उन्हाळी फसल जेव्हा लावलो नव्हतो ना, तर पूर्ण वायकार वगैरे झाला होता, तर एकही शिंगोळा नव्हता. आणि हेच पालले आता, तर तीन वेळ खायला भेटला. आणि आता असतील अजून, पण आता हे यल करत आहो. आणि मग चिकोल झाल्यावर एका कोंट्यात लावून टाकला, खायला झाले खायलाच.
हा झाला बुडाचा येल, मोठा येल नाही का. तर हा या येलाला जे येलं आहेत हे लहानवाले ते तोडायचे. मी तेच तोडत आहो. हा मोठावाला येल तोडून काही फायदा नाही, हा होते नाही हो माहीत नाही, ते याला असंच ठेवत आहोत. आणि दोन शिंगोडे भेटले. या बांधेला झाल्या पेंड्या टाकून चिक्कोल मारत असा. चला शिंगोडे तोडायला. ट्रॅक्टरच नाही जमत या शिंगोड्याच्या बांधे. हा ट्रॅक्टरच नाही जमत, जागच्या जागी फिरत आहे. 20 गाट्या काढलो, 20-25. अशी बांधी झाली आणि त्या अडीच बांध्याला पेंड्या टाकायच्या राहिल्या आहेत. आणि मी जातो घराकडं. ताप मस्त जोर करत आहे. वल्ला झाला का दव लागते. दवाखान्यात जायचा विचार आहे पण पण आहे, जाऊ द्या. काल एक गोळी खाऊन तब्येत ठार झाली तर आलो होतो गडचिरोली. काचेच्या खोलीमध्ये गरमी जास्त लागते. निवांत गडचिरोली चांगली वाटते, गाव चांगलं वाटते, गडचिरोली नाही. झाडाच्या थंडी सावली हवागार. काल रातच्या एका गोळीनं बाकी पुरी तब्येत ठास झाली, पण दवाखान्यात जाच लागत, दुखणं नाही उतरला. आता जाताना जावं लागल. हा वाला दवाखाना बा, शीतल क्लिनिक. चला आता बसलो. आणि हा बिमार.
अबे का ते चप्पल, तेच चप्पल लावून येत होतो.
पोलीस स्टेशन
अबे पोलीस स्टेशन
<laughs> का हा चौक आणि पाणी.
टाकते.
मस्त वाटते चौकाचा नजारा.
तर मी का म्हणतो, नाश्ता करून का केळ्या घेऊन खाऊ?
हा. काय बापा.
केळ्यात प्रोटीन हे काहीच नाही चांगलं.
हा आपला ऑटो स्टँड.
मुनेरला नाही पाहिजे ना आता.
हा.
आता पुणेला नाही पाहिजे, आता दुरुस्त झाला पाहिजे. त्याच्यासाठी आपल्याला करावं लागतं आता.
आणि आजचा नजारा, पुरी नद भरली आहे. घे फोटो सहित व्हिडिओ. झाली की दुसरी पोच घे. झाली, घे तिसरी पोच घे. हा, छत्री घे, छत्री छत्री. आणि ही आहे कटानी नदी. इकडं आहे शमशान घाट. डवरा पाणी आहे आणि ते तिकडचे लोक काही कचरा फेकत आहेत. चला निघूया गावाकडे, दवाखान्यात जावं लागते.